श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आजचा हा संदेश खूप खास असणार आहे. स्वामी तुम्हाला खूप सारे आशीर्वाद देत आहेत. स्वामी म्हणतात, लवकरच तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी पदोन्नती केली जाईल. तुम्ही इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येकजण आनंदाने आणि विश्वासाने भरून जातील. ग्रहणशील व्हा, तयार राहा. तुम्ही तयार असाल तर होय स्वामी आई मी तयार आहे टाईप करा. स्वामी म्हणतात, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमी तुझ्याबरोबर असतो. तुझा विश्वास असेल तर होय कमेंट करा. आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. बदल स्वीकारणे नेहमी सोपे नसते, परंतु तुम्हाला जेथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्या सोबत आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. बलवान आणि धैर्यवान व्हा. मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे. जो हा माझा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकेल तो भाग्यवंत ठरेल. समस्या सांगून रडणे थांबवा, ते सोडवण्याचा विचार करा, कारण या जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. नेहमी नम्र रहा. आपण आपल्या सभोवतालच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केले आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल, ही माझी इच्छा आहे. जेव्हा तुमच्या विश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील काही दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल. तुम्ही तयार राहा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे.
याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे मला माहीत आहे. योग्य वेळी ते होईल. मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. भविष्यात कोणत्या गोष्टीसाठी कधीही कोणावर दबाव आणू नका. हळूहळू प्रयत्न करा. आज तुम्हाला शक्य तितके चांगले करा आणि दररोज स्वतःवर प्रेम करण्याचे काम करा. देव तो दरवाजा उघडणार आहे ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्ही धन्य आहात असे विचार करणे, तुम्ही धन्य आहात असे बोलणे आणि तुम्ही धन्य आहात असे वागणे. तसेच तुमचे आशीर्वाद सक्रिय होतात. तुझे मोठेपण येत आहे. तुमचा प्रकाश अधिक तेजस्वी होत आहे. तुमच्यासाठी काय आहे ते कधीही कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या दृष्टीकडे जा. आजपासून तुमची प्रगती सुरू होत आहे. आपल्या जीवनाच्या एका शक्तिशाली नवीन अध्यायात तुम्ही प्रवेश करत आहात. तुमचा आतापर्यंतचा सर्वात आनंदी अध्याय असेल. विश्वासाने तुमच्यासाठी तयार केलेले तुमचे खरे प्रेम प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तुमचा देवदूत तुमच्यासाठी खूप सारे आनंद घेऊन येत आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका मोठ्या चमत्काराच्या उंबरठ्यावर आहात. तुमचे जीवन इतके आशीर्वादांनी भरले जाईल की तुम्ही तुमच्या चिंता मागे सोडाल. तुम्ही जीवनाचा आनंद कसा घ्यावा हे शिकाल. तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे ते प्रकट कराल. तुम्ही तयार आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा. कोणीतरी तुमच्या आयुष्यात येत आहे जे तुमच्यासाठी सर्व काही सकारात्मक पद्धतीने बदलेल. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. ब्रह्मांडाने तुम्हाला इतकी वाट का पाहायला लावली ते तुम्हाला समजेल. ब्रह्मांड जे काही करत आहे ते तुम्ही कधीही प्रार्थना करू शकत नाही किंवा त्याचा विचारही करू शकत नाही, त्या पलीकडे आहे.
आर्थिक विपुलता तुमच्यासाठी उत्तरदायी गगनाला भिडत आहे. जर तुम्ही हे ऐकत असाल तर आर्थिक चमत्कार आता तुमच्या मार्गावर येत आहेत. तुमची आर्थिक स्थिती बदलणार आहे. स्वामी म्हणतात, अंधारात मी तुझा प्रकाश होईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. कशाचीही चिंता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईन. आयुष्य नेहमीसारखे राहणार नाही. मी पुन्हा येईन. आज मला तुमच्यात विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. तुमचा नाश होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमच्या आयुष्यात खूप सारे आशीर्वाद येत आहेत. प्रत्येक चांगल्या व्यक्तीला तुमच्याकडे पाठवत आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक घटना तुमच्या विचारांद्वारे आधीच ठरविण्याची रोजची सवय करा. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत आणि तुम्ही जिथे ही जात आहात त्या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला पुढे जायचे आहे असा विचार करून सार्वत्रिक शक्ती तुमच्या पुढे ठेवा. मग बघा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी आईंवर विश्वास आहे कमेंट करा. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश आवडला असल्यास श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.